नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची सुरुवात झाल्यानंतर आता राजकीय पक्ष उमेदवार शोधतायत. जी काही त्यांची तारांबळ सुरू आहे ते पाहून असं लक्षात येतं की हे राजकीय पक्ष एवढी वर्ष नेमकं करतात काय. म्हणजे खरं तर या निवडणुका आता आठ वर्षांनी येत आहेत. म्हणजे दोन हजार सतराला या निवडणुका झाल्या होत्या. म्हणजे तब्बल आठ वर्ष ज्यांच्या हातामध्ये शहराचा कारभार होता त्यांनी नेमकं काय केलं हा प्रश्न आता सर्वांनाच पडलेला आहे. म्हणजे सतरा वॉर्ड, या सतरा वॉर्डमध्ये सतरा उमेदवार जर आपल्याला मिळू शकणार नसतील तर आपण शहरामध्ये नेमके काय दिवे लावले, लोक का उभी नाही केली, कार्यकर्ते उभे का नाही राहिले, असे अनेक प्रश्न आता सतावतायत. म्हणजे आठ वर्ष ज्यांच्या हातामध्ये शहर होतं त्यांनी काय केलं माहितीये? त्यांनी इतरांना पुढेच येऊ दिलं नाही. म्हणजे आपल्या ठेकेदारीमध्ये, आपल्या टक्केवारीमध्ये, आपल्या भ्रष्टाचारामध्ये इतर कोणी सहभागी होऊ नये म्हणून त्यांनी चांगली माणसं ही दूर ठेवली. जे खरे कार्यकर्ते होते, निष्ठावंत कार्यकर्ते होते, ते पक्षामध्ये कसे राहणार नाहीत आणि आपले हुजरेगिरी करणारे, चाटुगिरी करणारे, ठेके घेणारे, ठेके घेऊन टक्केवारी देणारे ही लोक आपल्याबरोबर कशी राहतील हे बघितलं गेलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की आत्ता शहरामध्ये सतरा उमेदवार शोधणं कठीण झालेलं आहे. म्हणजे हे एका राजकीय पक्षाची कथा नाही आहे, सर्वच प्रमुख राजकीय पक्षांवर ही वेळ आलेली आहे की त्यांना सतरा पैकी सतरा उमेदवार मिळत नाही आहेत. एकतर या पक्षातून त्या पक्षातून त्यांना घ्यावे लागतात, कुणाची तरी मनधरणी करावी लागते, कोणाला तरी आश्वासनं द्यावी लागतात की तुमचा खर्च आम्ही करू, तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, ही सांगण्याची वेळ प्रमुख नेत्यांवर आलेली आहे. म्हणजे खरं तर ही चूक नेत्यांचीच आहे. खरे कार्यकर्ते कोण, खोटे कार्यकर्ते कोण हे ओळखण्यात नेतेच कमी पडलेले आहेत. म्हणजे त्यांना निवडणुकीच्या तोंडावर अक्षरशः तोंडावर पाडलेला आहे. त्यांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांनी कसा विश्वासघात केला हे त्यांना आता कळलं असेल की निवडणुका तोंडावर असताना आणि आठ वर्ष कारभार केलेला असताना जर सतरा लोक शहरामध्ये आपल्याला मिळू शकत नसतील तर आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांची लायकी काय हे आता नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे. ते प्रत्येक वेळेस वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी पक्ष बांधणीवर भर दिला पाहिजे. जे प्रत्येक वॉर्डामध्ये एक सक्षम कार्यकर्ता आणि त्याच्या जोडीला वीस चांगले कार्यकर्ते हे उभे करता आले पाहिजेत. जे प्रत्येक कार्यकर्त्याच्या हाताला काम दिलं पाहिजे, त्याच्या समस्यांसाठी उभं राहिलं पाहिजे. पण तसं होत नाही. जे दलाल असतात, जे टक्केवारी देतात, जे रोज उठून नेत्यांचे पाय धरतात, त्यांचे कान भरतात. आता बरेचसे नेते हे हलक्या कानाचेही असतात, म्हणजे हा असं बोलतो, तो तसं बोलतो, अशा लावालावी करणारे कार्यकर्ते त्यांना आवडतात. प्रत्यक्ष नेत्यांनी यांना ओळखायला पाहिजे. त्यांनी जर सांगितलं की हा माणूस असा आहे, तो तसा आहे, तर त्याची पारख केली पाहिजे. त्याला फोन करून सांगितलं पाहिजे की तू असं बोलला होतास का, तू असं वागला होतास का. पण तसं होत नाही. हे नेते, हे पदाधिकारी हलक्या कानाचे असल्यामुळे ते राग ठेवतात आणि चांगल्या माणसांना त्या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून बाजूला फेकतात. त्याचा परिणाम असा होतो की चांगले उमेदवार मिळत नाही आणि मग डमी उमेदवार उभे करावे लागतात. जे नेत्यांपुढे जे आता मुलाखती सुरू आहेत सर्वच राजकीय पक्षांच्या, प्रत्येक शहरातील हीच परिस्थिती आहे. म्हणजे एका शहराची गोष्ट नाहीये, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर हीच परिस्थिती आहे की नेते आलेले आहेत, मुलाखती होत आहेत आणि आपण जर उमेदवार घेऊन गेलो नाही तर आपली फजिती होईल, म्हणून कोणाला तरी धरायचं, घेऊन जायचं आणि सांगायचं की हा उमेदवार आहे. प्रत्यक्ष पक्षाची बांधणी केलेली असते, पक्षाचे पदाधिकारी असतात, वॉर्ड प्रमुख असतात, तिथे शाखा प्रमुख असतात आणि सगळ्यात राजकीय पक्षांच्या घोषणा असतात की गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक, किंवा भाजपची घोषणा असते म्हणजे अगदी प्रत्येक वॉर्डामध्ये एक बूथ, दहा युथ, तर त्याच्यानंतर शिवदूत आले. आता ह्या सगळ्या प्रक्रिया राबवल्यानंतरही जर उमेदवार मिळत नसतील तर ज्यांच्यावर शहराचा कारभार सोपवला होता त्यांनी नेमके काय दिवे लावले याचा विचार करणं आता वरिष्ठांनी गरजेचं आहे. आणि म्हणूनच याच्या पुढे सर्व राजकीय पक्षांनी याची दखल घेतली पाहिजे की निवडणूक नगरपंचायतीची असो, पंचायत समितीची असो, जिल्हा परिषदेची असो किंवा ग्रामपंचायतीची असो, तिथे आपली बांधणी ही आधी झालेली पाहिजे. एखाद्यावरच विश्वास ठेवून किंवा गटबाजी करणाऱ्यांनाच बरोबर घेऊन हा ह्या गटाचा, तो त्या गटाचा, त्या गटाचा, हे जी गटबाजी करणारे जे नेते मंडळी आहेत ना, त्यांना निवडणुकीच्या तोंडावर हे अपयश येतं आणि नंतर उमेदवार शोधावे लागतात. पूर्ण महाराष्ट्रभर ही जर आपण परिस्थिती बघितली की बाहेरच्या पक्षातून लोक घेऊन उमेदवारी द्यावी लागते किंवा वेळेवर उमेदवार शोधावे लागतात. म्हणजे खरं तर याच्यापूर्वीची परिस्थिती अशी होती की एका वॉर्डात चार चार पाच पाच लोक उमेदवारी मागायला तयार असायचे. आता लोक उमेदवारी घ्यायला तयार नाहीये. म्हणजे प्रमुख राजकीय पक्षांकडे सहा सहा वॉर्डामध्ये उमेदवार नाहीये.
आता ही परिस्थिती जर सर्वच राजकीय पक्षांची जर असेल तर याची जबाबदारी ही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांवर आणि नेत्यांवर जाते. कारण जेव्हा नेते मंडळी, पक्षप्रमुख जेव्हा सांगतो, एखादं धोरण राबवतो की तुमच्या प्रत्येक वार्डाची बांधणी करा, प्रत्येक वार्डामध्ये बूथ प्रमुख नेमा, शिवदूत नेमा, घर तिथे शाखा उघडा, शिवसैनिक तयार करा, त्यावेळेस हे जे पदाधिकारी असतात हे दुसऱ्यांना पुढे येऊ देत नाहीत. कारण जो पुढे असतो त्याच्या डोक्यात एक असतं की हा जर पुढे आला तर हा पुढे निघून जाईल, कारण याची कॅपॅसिटी काय आहे त्याला माहित असते, स्वतःच्या अवकाश स्वतःला माहित असते. त्याच्यामुळं ते दुसऱ्यांना पुढे येऊ देत नाही, नेतृत्व उभं करू दिले जात नाही. आणि मग क्षुल्लक माणसं बरोबर फिरवणं किंवा चुकीची माणसं बरोबर फिरवणं, आणि त्या फिरवणाऱ्या माणसांची पात्रता निवडणूक उभे राहण्याची नसते, मग ते त्यांना निवडणुकीमध्ये उभं करता येत नाही आणि चांगली माणसं शोधूनही मिळत नाही. ही जर परिस्थिती टाळायची असेल तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये नेतृत्वाने, म्हणजे माझा खास आरोप जो आहे तो नेतृत्वावर, जे शीर्ष नेतृत्व आहे, प्रमुख नेतृत्व आहे, त्यांनी ही पक्षाची बांधणी चांगल्या प्रकारे व्हावी याच्यासाठी लक्ष दिलं पाहिजे. आणि जे भाट आहेत, चमचे आहेत, त्यांना बाजूला केलं पाहिजे, तरच निवडणुकीच्या तोंडावर ही फसगत होणार नाही.